सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे तेवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सकाळी सकाळी स्वीटी आणि तिची बास्केटबॉल टीम आज सुट्टी होती म्हणून प्रॅक्टिस करायला गेल्या होत्या. त्यांची मॅच अगदी पाच दिवसांवर आली होती आणि त्यांना गोल करायला जमत नव्हतं. रीना म्हणाली, दिव्या, आपल्याला एक प्रॉपर कोचची गरज आहे, त्याच्याशिवाय आपल्या चुका दुरुस्त होणार नाहीत. स्वीटी म्हणाली, ठीक आहे, पण आपल्याला इतक्या कमी वेळात कोण कोच मिळणार आहे? मग एक दोन ठिकाणी फोन करून पाहिलं, पण सगळे कोच बिझी होते आणि रीनाला टेन्शन आलं. ती म्हणाली, ओ नो दिव्या, आता आपण मॅच हरलो आहे इथंच, चल मी नाही येणार टीममध्ये. स्वीटी म्हणाली, आर you mad Reena, खेळण्याआधीच हार मानली का? अजून पाच दिवस आहेत आपल्या हातात प्रॅक्टिससाठी. रीना म्हणाली, अगं अशी जर कोचशिवाय प्रॅक्टिस केली तर पाच काय पन्नास दिवस प्रॅक्टिस करूनही आपण हरणारच आहोत. स्वीटी हवेत हात उडवून म्हणाली, रीना म्हणजे तुला फायनली कोच हवाय ना? रीना म्हणाली, मला नाही दिव्या, आपल्या टीमला कोचची गरज आहे. तू बघितलं का तरी गेल्या वर्षीची आपली अपोजिट टीम होती ना, जिला आपण फक्त एका पॉईंटनं हरवलं होतं, त्यांनी यावर्षी दोन महिने आधीपासून प्रॅक्टिस सुरू केली आहे आणि त्यांना कोचसुद्धा मिळालेत, ते सुद्धा नॅशनल प्लेअर असलेले. मग अशा वेळी आपली ही सटरफटर पाच दिवसांची प्रॅक्टिस काय कामाची, तूच सांग. स्वीटी म्हणाली, अगं पण आपण गेल्या वर्षी विनर होतो. रीना म्हणाली, हो आपण विनर होतो दिव्या, होतो, तो भूतकाळ झाला आणि किती दिवस त्याचंच कौतुक तू करणार आहेस? आणि मला असं वाटतं की आपण गेल्या वर्षी विनर होतो कारण आपली अपोजिट टीम जास्त तयारीची नव्हती. याचा अर्थ आपणही काही खास खेळत होतो असा होत नाही. आपल्या खूप चुका होत होत्या, पण त्यांच्या चुका आपल्यापेक्षा जास्त होत होत्या. आता रीना बोलत होती ते अगदी खरं होतं, हे स्वीटीला पटत होतं. आर्यनसुद्धा तिला म्हणाला होता की असा चुकीचा गेम खेळशील तर पहिल्या दोन मिनिटात हारशील. मग रीना तिला समजावत म्हणाली, दिव्या, आपली टीम बेस्ट आहे, पण आणखीन बेस्ट होण्यासाठी आपल्याला कोच हवा आहे आणि आपल्याला कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहायचं असेल तर, आपण याही वर्षी जिंकायचं असेल तर कोच हवाय, अँड that's final. आता सगळ्या मुली म्हणाल्या, हो दिव्या, कोच पाहिजे. अगं रोज रोज प्रॅक्टिस करणं वेगळं आणि गेम जवळ आल्यावर प्रॅक्टिस करणं वेगळं. तू आमची कॅप्टन आहेस, पण तू अभ्यास करत असतेस म्हणून आम्हाला पण प्रॅक्टिससाठी येता येत नाही, म्हणून कोच घेऊन प्रॅक्टिस सुरू करू. मग आता स्वीटी तरी एकटी काय बोलणार ना, ती म्हणाली, ओके, शोधा कोच. मग सगळ्या जणींनी फोन लावून पाहिले तर कोणीच फ्री नव्हतं आणि आता कोच शोधत आहेत म्हणून त्यांनाच वेड्यात काढत होते काहीजण.
सगळ्या निराश होऊन विचार करत होत्या आणि इतक्यात रीना म्हणाली, ए दिव्या, सापडला कोच, सापडला जो आपल्याला त्याचा भरपूर वेळ देऊ शकतो. स्वीटी म्हणाली, कोण आहे तो? रीना खूप खुश झाली आणि म्हणाली, अगं आर्यन, आपला आर्यन. आणि स्वीटी तोंड वाकडं करत म्हणाली, आपला आर्यन? रीना पुन्हा हसून म्हणाली, येस, अगं काय नॉलेज आहे त्याला सगळ्या गेमचं. तो अपोजिट टीमच्या प्लेयरच्या डोळ्यात बघून त्याची चाल ओळखतो आणि डोळ्यातील काजळ काढावं आणि त्याला माहीतही न व्हावं इतक्या क्विक बॉल घेतो आणि गोलसुद्धा करतो. दिव्या, अगं इतक्या कमी वेळात तोच आपल्यासाठी बेस्ट कोच आहे. हे पण उगीच आपण इकडे तिकडे पाहत बसलो, हे मला आधी का नाही सुचलं? स्वीटी आर्यनला रिजेक्ट करत म्हणाली, नो रीना, आर्यन नको, तू दुसरं कोणीतरी बघ. रीना म्हणाली, का आर्यन का नको? तो आपला फ्रेंड आहे ना, मग काय प्रॉब्लेम आहे त्याचा? आता स्वीटी विचारात गुंतली. आधीच कालच्या डान्सपासून ती खूप विचित्र फील करत होती. रिया आणि कुणालपासून लपत होती आणि अशात प्रत्यक्ष आर्यन समोर आला तर तिचं काय होईल? ओ नो, नको नको, मला जे येतं या गेममधलं ते सगळं मी विसरून जाईल असं तिला वाटलं. आणि त्याला कळलं तर माझ्या या मॅड अवस्थेबद्दल, तर तो काय विचार करेल माझ्याबद्दल आणि हसेल माझ्यावर, डफर कुठला, असं म्हणून ती गप्प बसली. रीना म्हणाली, दिव्या अगं सांग ना, का नको आर्यन? स्वीटी म्हणाली, अगं त्याच्या पायाला मोच आली आहे ना. रीना म्हणाली, अगं पण आता तो ठीक झाला असेल तर? ए दिव्या प्लीज बघ ना त्याला विचारून प्लीज, असं रीना म्हणत होती. स्वीटी म्हणाली, ए मी नाही गं, तुझी तू फोन करून विचार त्याला, हवं तर फोन नंबर देते मी तुला त्याचा. मग रीनानं फोन लावला आर्यनला आणि आर्यन अजूनही झोपेतच होता. फोनच्या आवाजाने तो उठला. तसाच झोपेत त्यानं फोन पाहिला तर अननोन नंबरवरून कॉल आला होता आणि तो फोन घेऊन फक्त कानाला लावून म्हणाला, हॅलो. आणि तिकडून रीना खूप उत्साहात म्हणाली, hello Aryan, good morning, how are you? तसं आर्यन थोडा चकित होऊन म्हणाला, हु is there, कोण बोलतंय? रीना म्हणाली, अरे माझ्या आवाजावरून तू ओळखलं नाहीस का की मी कोण आहे? आर्यन म्हणाला, नाही, मी नाही तुला ओळखलं. मग रीना म्हणाली, अरे मी रीना बोलत आहे. मग आर्यन आधी म्हणाला, रीना तू आहे का? आणि तुला माझा फोन नंबर कोणी दिला? आणि रीना म्हणाली, मला दिव्यानं तुझा नंबर दिला आहे. आता आर्यनचा नंबर जास्त कोणाकडे नव्हता, फक्त मोजक्याच व्यक्तींकडे होता आणि त्यानं त्यांनाही सांगून ठेवलं होतं की त्याचा नंबर त्याला विचारल्याशिवाय कोणालाही द्यायचा नाही, कारण कोणीही मुली त्याला फोन करत बसायच्या आणि फालतू मेसेज पाठवत होत्या, म्हणून आता त्यानं ते विचारलं होतं.
आणि जर त्याचा नंबर घेऊन त्याला सतत त्रास देणारे कॉल मेसेज आले तर आर्यन ज्यानं नंबर दिला आहे त्याला खूप ओरडायचा किंवा त्यालाच फोन लिस्टमधून काढून टाकायचा. म्हणून सहसा कोणी त्याचे फ्रेंड्स त्याचा फोन नंबर असाच उठसूट कोणालाही देत नव्हते. आता द अर्जुनचे सुपुत्र आहेत म्हणजे इतना ॲटिट्यूड तर हवाच ना त्यांच्यामध्ये. आणि असंच सेलिब्रिटीसारखं त्यानं राहावं हेच अपेक्षित होतं अर्जुनला. पण आता स्वीटीनं तिला नंबर दिला आहे म्हणून आर्यन म्हणाला, ओके बोल काय काम आहे? आणि रीना थोडी लाडात येऊन म्हणाली, आर्यन मी तुला गुड मॉर्निंग म्हणाले, मग तू नाही का मला गुड मॉर्निंग म्हणणार? आर्यन लगेच म्हणाला, काम काय आहे ते फक्त बोल. तरीही रीना म्हणाली, अरे ते सांगेन ना मी नंतर, पण आधी गुड मॉर्निंग तरी म्हण. आणि आर्यन थोडा चिडून म्हणाला, बास इतकंच काम होतं का? ओके बाय, ठेवतो फोन. तशी ती म्हणाली, अरे आर्यन नको ना ठेवू फोन, ऐक तरी, माझं काम आहे तुझ्याकडे. आर्यन उठला आणि पायाची हालचाल करत म्हणाला, तेच विचारतोय काय काम आहे, कम टू the point आणि पटकन बोल, माझा वेळ घेऊ नकोस. आणि रीनाला थोडा घाम फुटायला सुरुवात झाली आर्यनचं ते सडतड बोलणं ऐकून. आणि ती मनात म्हणाली, ओ गॉड कसा बोलतोय आर्यन, कॉलेजमध्ये तर कधी कधी किती छान बोलतो, याला कामाव्यतिरिक्त एकही शब्द वेगळं बोललेलं आवडतच नाही का? मग आर्यन पुन्हा म्हणाला, रीना तुझं काय काम आहे ते बोलशील का की मी ठेवू फोन? तशी रीना म्हणाली, अरे आर्यन त्याचं काय आहे ना, आम्ही सगळ्याजणी ग्राउंडवर आलो आहे प्रॅक्टिस करायला बास्केटबॉलची आणि आम्हाला कोच हवा आहे, तर तू आम्हाला शिकवशील का बास्केटबॉल प्लीज? आर्यन तिला म्हणाला, तुमच्यासोबत आणखीन कोण आहे? रीना म्हणाली, दिव्या आहे ना आणि आमची पूर्ण टीम आहे. आणि आर्यन मनात विचार करत म्हणाला, या बिनशेपटाच्या वाघिणीने स्वतः नाही फोन केला, किती ॲटिट्यूड आहे ना तिच्यामध्ये, मग मीही का उगीचच तिच्या टीमला बास्केटबॉल शिकवायला जाऊ? ॲक्च्युली ती करू शकली असती मला फोन, पण नाही, मॅडमना गुरूर खूप आहे हुशारीचा. आणि कालपासून मला फोन करून विचारलंसुद्धा नाही की माझा पाय कसा आहे. ॲक्च्युली तिला वाचवताना माझा पाय मुरगळला आहे ना, म्हणून मी बेडवर आहे आणि ती डफर ग्राउंडवर खेळते आणि मजा करते. माझ्या जागी जर ती बेडवर असती आणि मग कशी बास्केटबॉल खेळली असती, या वर्षीच्या मॅचवर पाणी सोडावं लागलं असतं तिला.
मी वाचवली म्हणून माझे आभारही नाही मानले तिने. एक छोटा thank you नाही तोंडातून येत तिच्या कधीच. चुकलंच माझं, उगीच तिला पकडलं. पायाला मोच आली असते म्हणजे मग कळलं असतं तिला. मग रीना म्हणाली, आर्यन तू येशील का प्लीज? आणि आर्यन तिला म्हणाला, रीना माझा पाय ठीक नाही, मी नाही येऊ शकत, सॉरी. आणि फोन ठेवून दिला. तशी रीना नाराज झाली. तिने फोन बाजूला ठेवला आणि तिचं तोंड बघूनच स्वीटी म्हणाली, काय ग, काय झालं? खूपच कॉन्फिडन्स होता ना तुला की आर्यन येईल म्हणून? मी सांगत होते ना तुला तो नाही येणार. रिया म्हणाली, मी आणखीन एकदा फोन करून बघते. असं म्हणून तिने पुन्हा एकदा आर्यनला कॉल केला. आर्यन फोन घेत म्हणाला, रीना तुला सांगितलं ना मी एकदा की मी नाही येऊ शकत तर नाही येऊ शकत. रीना त्याला लाडी गोडी लावत म्हणाली, आर्यन आपल्या कॉलेजच्या इज्जतीचा प्रश्न आहे ना रे, सगळ्या टीमला बाहेरचे कोच आहे पण फक्त आम्हाला नाही, आणि मॅचला फक्त पाच दिवस राहिले आहेत. आता आर्यन हसला आणि म्हणाला, गुड, व्हेरी गुड, इंटरनॅशनल लेवलच्या प्लेअर आहात तुम्ही. बुद्धू कुठल्या, इतक्या कमी वेळ राहिल्यावर तुम्ही मला बोलवताय का? म्हणजे तुम्ही हरल्या की सगळं खापर माझ्यावर फोडायला रिकाम्या. रीना म्हणाली, आर्यन तू काहीही म्हण पण प्लीज ये ना. आर्यन म्हणाला, तुमच्या टीमची कॅप्टन कोण आहे? आणि रीना म्हणाली, दिव्या, दिव्या आहे आमची कॅप्टन. मग आर्यन थोडा ॲटिट्यूड दाखवत म्हणाला, मग तुमच्या कॅप्टनला फोन करायला सांगा मला, मग मी विचार करेल. आणि फोन ठेवून दिला. आणि आता त्यानं त्याचा पाय हलवला तर तो ठीक झाला होता आणि तो बाथरूममध्ये गेला. आणि रीना दिव्याच्या मागे लागली आणि म्हणाली, ए दिव्या तू विचार ना त्याला, प्लीज प्लीज. आणि स्वीटी म्हणाली, कोण मी? मी नाही बाबा, अगं तो माझ्याशी धड बोलतही नाही आणि कशासाठी तो येईल माझ्या म्हणण्यावर. रीना म्हणाली, प्लीज दिव्या, अगं आपल्या टीमसाठी, आपल्या कॉलेजसाठी प्लीज तू त्याला विचार ना. मग सगळ्याजणी तिला प्लीज दिव्या प्लीज फोन कर आर्यनला असं म्हणाल्या. आणि स्वीटी म्हणाली ओके. असं म्हणून तिने आता गडबडीतच फोन डायल केला आणि रेनबोऐवजी रीनालाच फोन लागला. रीना म्हणाली, अगं काय दिव्या, तू माझ्याच फोन लावलास होय? स्वीटी वैतागून म्हणाली, अगं ते रेनबो आणि रीना बो याच्यातला फरकच कळेना मला. रीना म्हणाली, काय तू रेनबो असं का सेव्ह केला त्याचा नंबर? स्वीटी म्हणाली, त्याच्याशी तुला काय करायचं आहे? मग तिनं आर्यनच्या फोनवर फोन लावला रेनबोवरती.
आणि फोन वाजत होता आणि तो बाथरूममध्ये होता. खूप रिंग वाजल्या पण फोन तो उचलत नाही म्हणून ती चिडली आणि म्हणाली, बघ रीना, तो नाही घेत माझा फोन. रीना म्हणाली, अगं तो कामात असेल, आता माझा फोन घेतला होता ना त्यानं. स्वीटी म्हणाली, मग तुझ्याच फोनवरून फोन कर त्याला. मग रीनानं पुन्हा फोन लावला. इतक्यात आर्यन परत आला होता बाथरूममधून आणि त्यानं फोन घेतला आणि रीनाला म्हणाला, तुला सांगितलं होतं ना तुमच्या कॅप्टनला फोन करायला सांग, मग तू का परत फोन केलास? मग रीनानं फोन ठेवला आणि म्हणाली, दिव्या माझा फोन घेतला त्यानं. स्वीटी म्हणाली, म्हणजे मुद्दाम करतोय तो, त्याला माझा फोन घ्यायचा नाही, मग मीही त्याला विचारणार नाही, आपण हरलो तरी चालेल. ए दिव्या प्लीज ग, आता तू भाव खाऊ नकोस बरं, असं रीना म्हणाली. मग तिने पुन्हा फोन लावला तर रेनबोला, पण फोन उचलेपर्यंत त्याच्याशी काय बोलायचं या विचारात होती ती. मग खोडकर आर्यननं चांगल्या चार पाच रिंग वाजू दिल्या आणि मग फोन उचलला आणि गप्प बसला. मग थोडी वाट पाहून स्वीटी हळूच म्हणाली, हॅलो आर्यन. आणि तिच्या तोंडातून त्याचं गोड नाव ऐकलं आणि आर्यनचा सगळा ॲटिट्यूड गळून पडला आणि थोडा घसा साफ करून म्हणाला, हॅलो गुड मॉर्निंग. आणि स्वीटी थोडी हसून डायरेक्ट फड फड बोलत म्हणाली, आर्यन ऐक ना, तू आमची बास्केटबॉलची प्रॅक्टिस घेशील का? मॅचेसला फक्त पाच दिवस उरलेले आहेत आणि आम्हाला कोणी कोच सापडत नाही, मग तू येशील का प्लीज? आणि तुझं जे काही उत्तर आहे ते मेसेज करून सांग. असं एका दमात फाडफाड स्वीटीनं बोलून टाकलं आणि फोन ठेवून दिला. आणि तिच्या तोंडातून इतकी गोड आणि प्लीज अशी विनंतीची भाषा ऐकून आर्यन मनात म्हणाला, या निवडुंगाच्या झाडाचं एकदम गुलाब कसं झालं काय माहीत, नक्कीच ही सेल्फिश आहे, बास्केटबॉल शिकण्यासाठी अशी बोलत आहे, पण ठीक आहे, एक फेवर करूया तिच्यावर, चलो ठीक है, तुम भी क्या याद रखोगी जिद्दी लडकी, असं म्हणून त्यानं तिला येस म्हणून मेसेज केला. आणि मेसेज पाहून रीना आणि सगळ्याजणी खूप खुश झाल्या, पण स्वीटी मात्र ऑड फील करत होती, कारण आर्यन तिच्यासमोर आल्यावर ती कशी रिॲक्ट करणार होती तिलाच माहीत नव्हतं. मग आर्यन जिममध्ये जाऊन थोडं पायाची एक्सरसाइज केली, जिन्यावरून थोडी चढउतार केली आणि तो आता ठीक आहे असं बघूनच तो ग्राउंडवर गेला. आणि तेव्हा सगळ्याजणी ग्राउंडवर खेळतच होत्या. दोन मिनटं त्यानं त्या सगळ्या जणींचं निरीक्षण केलं आणि त्याच्या लक्षात आलं की या तर खूप फालतू खेळत आहेत. म्हणजे गेम तसा चांगला होता त्यांचा, पण प्रॉपर काम करत नव्हत्या त्या, आणि त्या कुठे चुकत आहेत हे आर्यनच्या लगेच लक्षात आलं. मग रीना घड्याळात पाहून म्हणाले, दिव्या कधी येईल आर्यन? इतक्यात आर्यन म्हणाला, गुड मॉर्निंग रीना. आणि रीना खुश होऊन त्याच्याकडे बघून म्हणाली, व्हेरी गुड मॉर्निंग आर्यन, आणि तू खरंच आलास सुद्धा, thank you so much. तशा सगळ्या मुलींनी त्याला गुड मॉर्निंग आर्यन म्हणून ग्रीट केलं.
पण जिच्या बोलण्याची आर्यन वाट बघत होता ती तर काहीच बोलत नव्हती. मग आर्यन म्हणाला, रीना मला इथे कशाला बोलवलं आहेस हे कोणी सांगेल का? असं म्हणून त्यानं स्वीटीकडे एक तिरका कटाक्ष टाकला. स्वीटी मात्र खाली बघत होती. मग रीना खूप एक्साइट होऊन म्हणाली, ए आर्यन, काल तुझा आणि दिव्याचा डान्स खूप ऑसम झाला बरं का. A big big heartily congratulation. खरं तर कालच तुला कॉंग्रॅच्युलेशन करायचं होतं पण वेळ मिळाला नाही. आणि मग रीनाच्या मागे सगळ्या मुलींनी त्याचं कॉंग्रॅच्युलेशन केलं. आणि आता स्वीटी थोडी चिडली आणि म्हणाली, ही रीना पण ना मूर्ख आहे, आता काही गरज होती का डान्सचं नाव काढायची? आणि पुन्हा स्वीटी आर्यनला तो डान्स आठवायला लागला. पण आर्यन हसून म्हणाला, thank you so much. मग स्वीटीसुद्धा मनात म्हणाली, यांना thank you म्हणतोय पण मला नाही thank you म्हणाला हा. शेवटी त्यानं माझ्यामुळेच ही डान्स कॉम्पिटिशन जिंकली ना. मग रीना म्हणाली, आर्यन, बास्केटबॉलच्या गर्ल्स कॉम्पिटिशन आहेत ना सोळा जानेवारीला, सो त्याची तयारी करायची आहे आणि मला असं वाटतं की आम्हाला काहीच येत नाही. तसं आर्यननं स्वीटीकडे बघून सांगितलं, खरंच तुम्हाला काही येत नाही असं मलाही वाटतं. तुम्हाला खूप प्रॅक्टिसची गरज आहे, पण मी सांगेल तितकी प्रॅक्टिस करावी लागेल. हे कबूल असेल तरच मी तुम्हाला कोचिंग करेन. स्वीटी म्हणाली, पण कॉलेजनंतर हे कोचिंग करायचं, मला कॉलेज बुडवून चालणार नाही. रीना म्हणाली, दिव्या काय हरकत आहे दोन तीन दिवस कॉलेज बुडालं तर? स्वीटी म्हणाली, अजिबात नाही, study come first then other activities. आणि आर्यनला सुद्धा कॉलेज आहेच की, त्याने का बुडवायचं आपल्यासाठी कॉलेज? मग आर्यन म्हणाला, ओके, पण संध्याकाळी थांबावं लागेल जास्त वेळ, मंजूर आहे का? मग स्वीटी म्हणाली, मंजूर आहे. मग आर्यन म्हणाला, आता तुमच्यापैकी जी बेस्ट प्लेअर आहे ती अगोदर माझ्यासोबत खेळायला येईल आणि बाकीच्या फक्त ऑब्झर्व करतील. मी फक्त एकीला टीच करेन, बाकीच्यांनी तिचं बघून करायचं आहे. रीना म्हणाली, हो आर्यन, मी तयार आहे, तू मला शिकव सगळ्यात अगोदर. मग आर्यन म्हणाला, नो रीना, तुमच्यापैकी कॅप्टन कोण आहे? कॅप्टनला सगळ्यात आधी सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत, तर तो सगळ्यांना शिकवेल ना, म्हणून मी कॅप्टनला शिकवणार. आणि मी मगाशी ऑब्झर्व केलं की तुमचा कॅप्टन तुम्हा सगळ्यात बेस्ट प्लेअर आहे. तशी आता स्वीटी नाईलाजाने आर्यनसोबत खेळायला आली. मग बाकीच्या फक्त पाहत होत्या आणि आर्यननं तिला बॉल कसा पकडायचा, अपोजिट प्लेअरच्या हातातून बॉल कसा घ्यायचा आणि त्याच्या नाकाच्या खालून गोल कसा करायचा ते शिकवत होता. आणि स्वीटी आता कॉन्सन्ट्रेशन करून सगळं ऐकत होती. मग आर्यनने सगळ्या जणींना अँगल शिकवले, ग्राउंडची पूर्ण माहिती सांगितली, कुठे उभा असताना किती अँगल असतो आणि तिथून गोल करताना बॉल कसा उंच फेकला म्हणजे.
नक्कीच हंड्रेड पर्सेंट गोल होतोच होतो हे तो शिकवत होता. आर्यनला तर प्रत्येक खेळाचं नॉलेज होतं. हे तो इतकं कुठून शिकला याचं नवल त्या सगळ्या मुलींना वाटत होतं. आता आर्यन पूर्णपणे एका कोचच्या भूमिकेत शिरला होता आणि तो प्रत्येक प्लेयरला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अँगलने उभा करून गोल करण्यासाठी सांगत होता आणि त्यांना नाही जमलं की त्यांची चूक स्वतः जवळ जाऊन दुरुस्त करत होता. पण काही जणांना खरंच जमत नव्हतं आणि आर्यन वैतागून म्हणाला, आता उद्या मी स्टिक घेऊन येणार आहे तुम्हाला फटके देण्यासाठी. तशा सगळ्यांनी मोठे डोळे केले. आता खरंच आर्यन आपल्याला फटके देईल की काय असं त्यांना वाटलं. पण आर्यन सिरियस होऊन बोलत होता म्हणजे तो फटकवणार, म्हणून खूप मन लावून प्रॅक्टिस त्या करू लागल्या. मग आता आर्यनने स्वीटीजवळ बॉल दिला आणि तिला एका ठिकाणी उभा केली आणि सगळ्या महत्त्वाच्या ज्या खुबी होत्या, ज्या फक्त कॅप्टनला माहीत असायला हव्यात, त्या तिला तो शिकवायला लागला. आता आर्यन तिला गोल रिंगकडे न पाहता पाठ करून कसा गोल करायचा हे शिकवणार होता. मग आता स्वीटीनं खांबाकडे पाठ केली आणि थोडासा हात वर केला. आर्यन तिला सांगत होता हात किती उंच करायचा आणि मग तिनं तसंच केलं आणि बॉल टाकला, पण गोल झाला नाही. त्यानं पुन्हा तिला तशीच इन्स्ट्रक्शन दिली. नंतर तर बॉल खूपच लांब जाऊन पडला आणि स्वीटी निराश झाली. आर्यन, मला हे आत्ता जमणार नाही, इतक्या कमी वेळात ही प्रॅक्टिस नाही होऊ शकत, सॉरी, असं ती म्हणाली. आणि आर्यन म्हणाला, या जन्मात तरी हिच्याकडून असा गोल होईल की नाही शंकाच आहे. मग आता तो त्याच्या जागेवरून उठला आणि तिच्या मागे जाऊन उभा राहिला. तिच्या हातात त्यानं बॉल दिला आणि त्यानं आधी तिच्या दोन्ही खांद्यावरून हात ठेवले. तसं स्वीटीनं थक्क होऊन त्याच्याकडे तिरकी नजर वळवली. पण आर्यनचं अजिबात दुसरीकडे लक्ष नव्हतं. तो फक्त तिला कोचिंग करत होता. मग आर्यननं त्याचे दोन्ही हात तिच्या खांद्यावरून दंडावरून फिरवत कोपरापर्यंत आणले आणि तसंच तसं स्वीटीच्या अंगात गोड कळ निघायला सुरुवात झाली आणि तिचे श्वास वाढायला लागले. मग आर्यननं तिचे दोन्ही कोपर पकडून तिचे हात उंच केले. मग पुन्हा तिच्या हातांच्या खालून त्याचे दोन्ही हात त्यानं तिच्या मनगटावर ठेवले आणि त्याच्या दोन्ही कोपरांचा स्पर्श तिच्या दोन्ही छातींना झाला. तसं स्वीटीच्या पोटात आता खड्डाच पडला आणि हृदयाची धडधड एकशे ऐंशीच्या स्पीडनं वाढायला लागली. आता तिला ते सगळं असह्य होत होतं. इथून पळून जावं की काय असं वाटत होतं तिला. आता आर्यन तिच्या खांद्यावर त्याचं तोंड घेऊन जात तिच्या कानात हळूच म्हणाला, आता फक्त तुला गोल करायचा आहे, फक्त गोल, इतकंच तुझ्या माइंडमध्ये राहू दे. आणि त्याने त्याचे ओठ तिच्या कानाजवळ आले आणि ती खूप शहारली आणि आता तिच्याकडून कसलाच गोल होणं शक्य नव्हतं असं तिला वाटलं. मग आर्यन तिच्यापासून थोडा मागे गेला आणि तिच्या कमरेवर हात ठेवले आणि तिला अशीच या पोजमध्ये स्ट्रेट उभा राहण्याचा इशारा केला. ओ नो, आता तर मी मेले असं स्वीटीला वाटलं आणि आर्यन काउंटिंग द्यायला लागला, वन टू, आणि आर्यन थ्री म्हणायच्या आधीच तिने डोळे झाकून बॉल फेकून दिला आणि आर्यन थोडा चिडला तिच्या आगाऊपणाबद्दल. पण काय आश्चर्य, गोल झाला होता. तशा सगळ्या मुली खूप उत्साहात ओरडायला लागला, hey Divya, you are genius. आणि आर्यनसुद्धा चकित झाला. त्याने मागे पाहिलं, त्यालाही शॉक बसला तिने केलेला गोल पाहून. जी विद्या शिकायला लोकांना महिने महिने जातात ती तिनं इतक्या कमी वेळात कशी शिकली हे त्याला समजेना. पण आता सगळ्याजणी ओरडत होत्या, स्वीटी मात्र लाजत होती. आता ती विद्या शिकवणारा गुरु इतका स्वीट असेल तर स्वीटी का नाही शिकणार, नाही का? सगळ्याजणी तिचं कौतुक करत होत्या, पण आर्यन अजिबात तिचं कौतुक करत नव्हता. मग आर्यन म्हणाला, आजची प्रॅक्टिस इथे स्टॉप करू, बाय, असं म्हणून तो निघाला. इतक्यात रीना म्हणाली, आर्यन वेट, हे घे चॉकलेट, तुला एनर्जी येईल. आणि आर्यन स्वीटीकडे बघून एका एका शब्दावर जोर देऊन म्हणाला, नको, कारण मला स्वीट वस्तू आवडत नाहीत. आणि तो निघून गेला. आणि इतका वेळ लाजणाऱ्या स्वीटीने पुन्हा रागानं नाक फुगवलं आणि म्हणाली, कडू कारल्याला कडूच गोष्टी आवडणार. डफर आर्यन देसाई.